नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, बघा आज पण आपण आलो दुसऱ्या दिवशी दुसऱ्या लग्नाला. म्हणजेच मित्रांनो, आज आमच्या गावातील जुने पहिले जे सरपंच आहेत तर त्यांच्या मुलीचं लग्न आहे, त्यासाठी आपण आलो आमच्या आडस येथील शिवशाही मंगल कार्यालय येथे. तर मित्रांनो, हे किचन रूम म्हणायचं थोडक्यात, म्हणजे स्वयंपाकघर. तर या ठिकाणी लग्न कार्याचा सर्व जो स्वयंपाक आहे, तर मठ्ठा, नंतर चपात्या, लाडू काय जे असेल ते तर सर्व या ठिकाणी केलं जातं. तर मित्रांनो बघू शकता इकडे लग्न चालू आहे लागायला. तर मित्रांनो थोड्याच वेळामध्ये लग्न संपन्न होणार आहे. तर मित्रांनो बघू शकता ही गर्दी भरपूर झालेली, तरी तेवढी नाही परंतु बऱ्यापैकी आहे म्हणायचं. आणि मंगल टीका जी आहेत का तर त्या चालू आहेत, तर तुम्हाला ऐकू पण येत असतील. तर मित्रांनो बघू शकता आपण लांबून शूट घेतोय, कारण काय झालं माहिती आहे का की जवळून शूट घ्यायचा म्हणजे आपल्याला जागा होती आपली, ती आपली जागा गेली, त्याच्यामुळे आपण लांबून शूट घेत आहे, कारण आपलं आज लांबून शूट घ्यावा थोडा. तर आता थोड्याच वेळामध्ये लग्न संपन्न होऊन आता जेवणाकरता महिला मंडळ पहिल्यांदा बसतील किंवा पुरुष मंडळ बसेल. तर बघू शकता कॅमेरे चालू आहेत फोटो काढण्यासाठी. लग्न जे मंगलाष्टिक आहेत ते पण चालू आहेत. तर या पद्धतीने इकडं लग्न चालू आहे लागण्याकरता. तर मित्रांनो थोड्या वेळामध्ये जे पाहुणे मंडळी ते जेवून व्यवस्थित पंक्ती बसवावं लागतील, कारण त्यासाठी आपण इकडून अजून जे चटाई अंथरून जे व्यवस्थित असते त्यांना बसण्यासाठी लाईन करायच्यात, ते पण राहिलेत अजून. तर शेवटची मंगलाष्टिका जवळजवळ यायच्या टायमिंगला आपल्याला ते पण काम करून घ्यायचे, म्हणजेच चटाई अंथरून व्यवस्थित अशा लाईन मारून घ्यायच्या आणि लाईन मारून घेऊन त्यांना बसण्यासाठी व्यवस्था करायची. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही, आणि आवडल्यास तेवढं कमेंट करायला विसरत जाऊ नका आणि आपलं चॅनल तेवढं सबस्क्राईब करा. गेलेल्या 2 दिवसाखालच्या लग्नाच्या व्हिडिओला जवळजवळ 1000च्या वरती व्ह्यूज आले, तर ह्या पण व्हिडिओला त्या पद्धतीने व्ह्यूज येतील ही अपेक्षा आहे मला. तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टनं आपलं 3000च्या वरती सबस्क्रायबर झाले, 3300 सबस्क्रायबर झालेले आहेत. तर तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. तर बघा आता थोड्याच वेळामध्ये इकडं बसतील माणसं, शेवटची मंगलाष्टिका झाल्यानंतर अजून आपलं आतरायचं राहिले. तर पोरांकडून आतरून घेऊन सगळे पाहुणे मंडळी बसवायचे चटाई आहेत ते, आणि नंतर मग आपल्याला जेवण करायचं, शेताकडे जायचं.
ते आता आतरून घ्यावं लागेल ती सगळं जे
कारण काय झालंय, शेतामध्ये आपल्याही म्हणजे आपले हित का डुकरं, ते आपले टोमॅटो खाऊन टाकायलेत, हरणं डुकरं, त्यासाठी लावायचे साड्या. तर मग काय, आता शेवट आलंयच म्हणायचं होत लग्नाचा, म्हणजेच आता बसणार माणसं. आणि अपेक्षा तीच असती, लग्न कावा लागतंय कवा आपण जेवण करतो. तर बघा हे आता आतरायला चालू केलंय आणि आता थोड्याच वेळामध्ये आतरून झालं की बसवायचीत आता पाहुणे मंडळी पहिल्यांदा. तर गावातले एक पण बसू द्यायचं नाही, कारण पाहुणे मंडळी भरपूर आलेली आणि मग त्यांच्याच अधिकर पंक्ती करून घ्यावं लागतात, नंतर आपल्या गावातली बसू द्यायची. तर बघा ह्या पद्धतीनं आता आतरून घेतलंय, लग्न कार्य संपन्न झालंय. आता लोक सगळे पाहुणे मंडळी बसणार आणि आता आपण वाढणार, असं आता हे नियोजन लावलेलं आहे. तर बघा कसं एकदम असं व्यवस्थित आतरून घेतले पहिले तर. आणि स्टँडर्ड जे उच्च शिक्षित असतील का आपली पाहुणे, तर आपल्याला टेबलची पण व्यवस्था करावी लागते, चेअर्स टेबल, कारण त्यांना टेबलवर जेवायची सवय असते जास्त करून, त्यासाठी. तर बघा आता हे पाहुणे मंडळी बसलीत आणि आमची वाढ चालू आहे. तर वाढ थोड्या वेळामध्ये पूर्ण होईल, नंतर जेवणासाठी चालू होतील पाहुणे मंडळी. आणि बघू शकता आता हे जेवण पण चालू आहेत, वाढाय पण चालू आहे. आणि थोड्याच वेळामध्ये ही पण पंगत उठल आता पहिली, आणि नंतर दुसरी पंगत बसेल आणि आपलं तिसऱ्या पंक्तीला मग जेवण होईल, कारण आपण वाढे म्हणल्यानंतर आपल्याला नंतर जेवावं लागतंय. तर बघा पंगत उठली आणि आता पात्र पहिली तर उचलून घ्यायची, साफसफाई मारायची आणि नंतर जेवायला बसवायची. तर असं नियोजन लावलंय सगळं. तर आता हे उचलाय पण चालू आहे बघा. आणि हे पाहुणे मंडळीची धावपळ चालू आहे, हात धुवायला कोणी जाते बाहेर, कोणी पाणी पिते, कोणी कोणी तर जेवायला चालू इथं. तर बघू शकता, म्हणलं आपलं शूट घ्यावं थोडासा तुमच्यासाठी. इकडे महिला मंडळ पण बसलेत बघा आता दुसरी पंगत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महिला मंडळीची पण पंगत आता आहे दुसरी चालू आहे. पहिली जी पुरुष मंडळी होती त्यांची होती. तर बघा भात, वरण, चपाती, नंतर पापुडी आणि नंतर मोतीचूर लाडू, वांग्याची भाजी, असा आयटम आहे. मठ्ठा आहे, बघू शकता इकडं आता हे मठ्ठा पिण्यासाठी थोडीशी गर्दी केली, कारण माहिती का की वाडी मंडळी का ती पण जरा थकती आणि त्यांना तर जेवण नसतेच, तुम्हाला तर माहिती मग वाडी मंडळीचं कसं असते. तर मग त्यांना म्हणलं तुम्ही पण घ्या एक एक ग्लास पिऊन. तर बघा हे लाडू पण खातेत आणि गिलास पण बघतेत. आणि त्याला म्हणलं बाबा मठ्ठा चढून जरा येत नाही ती. हे आमचे बापूराव पण आले, सचिन प्यायलेत ॲट.
तर बघा आता जेवण झाले की म्हणलं आता चला, हे पात्र पहिले तर गोळा करावं लागतील महिला मंडळीचे, नंतर आपल्याला बसायचे. त्यासाठी मग पात्र गोळा करायला सुरुवात केली. मग आता राहिल्यासाठी महिला मंडळ बी बसणार आहेत आणि महिला मंडळ बसून मग पुरुष मंडळ पण बसलेत, आपण पण बसलो आता. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आता ताटं बिटं सगळे वाढून घेऊन हे गोठ्या व्हायला आपली ग्लास वाढीत. तर त्याचं पण म्हणलं घेतो स्वीट वाव, मग घे म्हणला. तर त्याचं कार्य चालू आहे. हे बघा लग्न मंडप म्हणजे मंगल कार्य एकदम व्यवस्थित असं बांधलेलं आहे. तर सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ती कमेंट करा. आता काही आवाज येत नाही आणि कारण जास्त गर्दी असल्यामुळं आता थोड्या वेळामध्ये काय आता निवांत बसणार आहे. बघा इकडं महिला मंडळ आता जेवण काही बसलेत, ते राहिल्यात काही जेवायची तयारी काही. तर बघू शकता हे लग्न मंडप अशा पद्धतीने सजवले टेज. आणि हे बघा आता बसून आराम चालू आहे थोडासा, म्हणजे आराम करा, नंतर आपल्या आपल्या वाटाला जाता येते. तर हे होता आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. बघा मग शेवटपासून अजून अर्धा मिनिट राहिला आपला व्हिडिओ. लोकेशन हे कसं वाटलं ते कमेंट करून सांगा.
म्हणजे आपला आबाचा येवाई का? बालू त्यांच्या पोराला दिलं. आहे का चांगला पोरगा?
कोण ते भिजवायला त्याला दिलं ना.
तसं नाही.
नाही नाही, चांगलं आहे.